जिल्ह्यात दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता. मंगळवारी येलो, बुधवारी ऑरेंज अलर्ट. हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्यात दोन दिवस पावसाचा इशारा दिलाय. यामध्ये मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी येलो अलर्ट तर बुधवारी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. त्यानुसार बहुतांश भागात मध्यम आणि जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासनाने सर्व नागरिकांना आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठी तातडीच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. विजा कोसळून होणारी जीवितहानी आणि वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नागरिकांनी विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. याकरता शेतपिकांच्या काढणीनंतर शेतीपिके त्वरित सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. आकाशात विजा चमकत असल्यास त्वरित सुरक्षित स्थळी जावे. कोणत्याही परिस्थितीत झाडाखाली थांबणे टाळावे. तालुका तहसीलदारांनी त्यांचे नियंत्रण कक्ष चोवीस तास अलर्ट राहावे, असे निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी यांनी कळविले.